नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अतिशय सामान्य परंतु धोकादायक आजाराबद्दल, उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शन. रक्तदाब म्हणजे काय? रक्त शरीरामध्ये सतत फिरत असते. रक्त आपल्या रक्तवाहिन्यांमधून ज्या दाबाने फिरते त्याला आपण रक्तदाब म्हणतो. हे रक्तदाब 140/90 mmHgपेक्षा जास्त जर असेल तर त्याला उच्च रक्तदाब म्हणजे हायपरटेन्शन म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्च रक्तदाबाची काहीही लक्षणे नसतात, त्यामुळे याला सायलेंट किलर असंही म्हटलं जातं. उच्च रक्तदाब का धोकादायक आहे? आपण जर ब्लड प्रेशर नियंत्रणात नाही ठेवलं तर उच्च रक्तदाबामुळे हृदयाचे आजार म्हणजेच heart attack, heart failure, left ventricular hypertrophy होऊ शकते. किडनीचे आजार होऊ शकतात, डोळ्याचे आजार होऊ शकतात, मेंदूचे आजार ज्यामध्ये स्ट्रोक असे गंभीर आजार होऊ शकतात. लक्षणे कोणती असू शकतात? अनेकांना काहीच लक्षणे नसतात, परंतु काही लोकांना चक्कर येणे, डोकेदुखी होणे, दृष्टी धूसर होणे, श्वास लागणे, छातीत जडपणा वाटणे अशी लक्षणे दिसू शकतात. उच्च रक्तदाब होण्याची काय कारणे असू शकतात? जेवणामध्ये जास्त प्रमाणात मीठ खाणे, जास्त तेलकट आणि फास्टफूडचे सेवन करणे, धूम्रपान, तंबाखू, ताणतणाव, लठ्ठपणा, व्यायामाचा अभाव आणि फॅमिली हिस्ट्री असणे. उच्च रक्तदाब टाळण्यासाठी किंवा नियंत्रणासाठी आपण काय करू शकतो? मीठ कमी प्रमाणात खा. दररोज जेवणामध्ये 5 ग्रामपेक्षा कमी प्रमाणात मीठ घेणे, तेलकट आणि फास्ट फूड टाळणे, धूम्रपान आणि तंबाखू पूर्णपणे बंद करणे, वजन नियंत्रित ठेवणे, ताणतणाव कमी करणे, हिरव्या पालेभाज्या खाणे, दररोज कमीत कमी 30 मिनिटे व्यायाम करणे आणि डॉक्टरांनी दिलेल्या औषधी नियमित घेणे. कधीही औषधीमध्येच बंद करू नये. डॉक्टरांकडे कधी जावे? वारंवार डोकेदुखी होणे, चक्कर येणे, BP 140/90 mmHgपेक्षा जास्त असणे, छातीत दुखणे, दम लागणे, अचानक कमजोरी किंवा तोंड वाकडं होणे अशा गोष्टी असतील तर ताबडतोब हॉस्पिटलला जावं. उच्च रक्तदाब वेळीच ओळखल्यास आणि नियंत्रित केल्यास उच्च रक्तदाबामुळे होणारे आजार आपण टाळू शकतो. रक्तदाब तपासा, नियंत्रणात ठेवा आणि निरोगी आयुष्य जगा. ही माहिती तुमच्या कुटुंबातील इतरांसोबतही शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. निरोगी राहा, काळजी घ्या. Thank you.